मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिश आणि आरोही हे दोघेही यशबद्दल बोलत असतात की कधी येतो तो एकदाचा. मग आता तेवढ्यातच अनिशच्या मोबाईलवर यशचा मिस कॉल येतो, कारण यश हा हॉलजवळ येऊन पोहोचलेला असतो. मग आता घराजवळ थोडं आल्यानंतर यश म्हणतो, आजी आप्पा उतरा, आपल्याला इथे समोर हॉलमध्ये जायचं आहे. त्यावेळी आता इकडे सर्वजण लाईट्स ऑफ करतात आणि आजी आप्पाला सरप्राईज देण्याच्या तयारीत असतात. मग आता अंधारातच यश हा त्या दोघांना घेऊन त्या हॉलमध्ये येतो. त्यावेळी आप्पा विचारतात, काय रे यश इकडे कुठे? मग आता आप यश म्हणतो, समजेल तुम्हाला कुठे चाललोय ते आपण. तेव्हा सरप्राईज असं म्हणून लाईट्स ऑन केल्या जातात, तर सर्व डेकोरेशन अगदी छान असं झालेलं असतं. त्यावेळी आप्पा म्हणतात, अरे हे काय? त्यावेळी सर्वजण तेथे असतात. ते पाहून आप्पा आणि कांचनला खूपच आनंद होतो. तेव्हा लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं सर्वजण पुन्हा एकदा आप्पा आणि कांचनला म्हणतात. तेव्हा अजून एक केक असं कांचन विचारते. अभि म्हणतो, हो आता ही कॅन्डल फुका आणि हवी ती विश मागा. मग कांचन म्हणते, नाही नाही, मी अशी कॅन्डल फुंकणार नाही आहे आता, हवं तर आम्ही अग्निसमोर हात जोडतो आणि मनातल्या मनात इच्छा मागतो. तेव्हा ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. तेव्हा सर्वजण विचारतात, आप्पा तुम्ही काय मागितलं? आप्पांनी आता डोळे बंद केलेले असतात. मग आता आप्पा म्हणतात, कांचन अगं शेवटच्या श्वासापर्यंत मला तू हवी आहेस. अगं जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये होतीस ना तेव्हा मला अजिबात करमत नव्हतं, मी माझ्यामध्ये नव्हतोच असा. अगं मी फक्त म्हणायला घरी होतो, परंतु माझे प्राण तुझ्यामध्येच होते. शेवटच्या श्वासापर्यंत फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच प्रेम करेन असं म्हणून आप्पा कधीही माझ्यापासून दूर जाऊ नकोस अशी इच्छा व्यक्त करतात. तेव्हा Arundhati म्हणते, चला मग केक कट करायचा का? तेव्हा आप्पा म्हणतात, असं कसं, कांचनने काय मागितलं तिला तर सांगू दे सर्वांना. त्यावेळी कांचन म्हणते, नाही, अशी देवाकडे मागितलेली गोष्ट कुणाला सांगायची नसते असं म्हणून ती आता ती आप्पांना म्हणते, आपण केक कट करूया. तेव्हा आप्पा आणि कांचन आनंदातच आता केक कट करतात. सर्वजण टाळ्या वाजवतात. यश शिट्टी वाजवतो आणि पुन्हा एकदा हॅपी ॲनिव्हर्सरी असं म्हणून विश करतो. तेवढ्यातच संजना आणि anirudhha तेथे येतात. anirudhha च्या हातात कसली तरी फाईल असते. आता सर्वजण शांत असतात, पण anirudhha मात्र टाळ्या वाजवत असतो. त्याच्या जोडीने संजना देखील टाळ्या वाजवू लागते आणि मोठ्या तोऱ्यातच म्हणते, काय रे, आम्ही यायच्या अगोदर यश यांनी क केकसुद्धा कट केला का? तेवढ्यातच anirudhha ला पाहून कांचनला खूप भारी वाटतं. मग आता ती लगेच पुढे जाते आणि म्हणते, anirudhha तू आलास? हे पहा, मी यांना म्हटलंच होतं की माझा anirudhha हा येणारच आहे. ती आप्पांना लवकर पुढे बोलवते आणि म्हणते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, या दोघांना आपल्याला काहीतरी सरप्राईज द्यायचं असेल. आप्पा आता पुढे येतात आणि anirudhha कडे पाहतच राहतात. तेव्हा संजना म्हणते, हो आई, तुम्हाला सरप्राईज तर आम्ही देणारच आहोत, पण हे डेकोरेशन एकदम जबरदस्त केलंय, मला खूप आवडलं हा पर्सनली. त्यानंतर ती anirudhha ला म्हणते, काय रे, आपण दोघांनी ही जोडीने फाईल आई आप्पांना द्यायची का?
त्यावेळी आता ती लगेच anirudhha कडून ती फाईल घेते आणि म्हणते की anirudhha, माझ्या हाताला हात लाव. तेव्हा जरा घाबरतच anirudhha संजनाच्या हाताला हात लावतो. दोघेही ती फाईल आता आप्पांकडे सुपूर्त करतात. मग आता या फाईलमध्ये असं काय आहे असं दोघेही विचारू लागतात. तेव्हा anirudhha ची बोलती बंद झालेली असते. मात्र संजना आता चुरूचुरू बोलू लागते. ती म्हणते की आत्तापासून समृद्धी मेन्शन हे anirudhha चं झालं आहे, कारण त्याच्या नावावर हे समृद्धी झालं आहे. असं म्हटल्याबरोबरच इकडे सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वांनाच मोठा धक्का बसतो. त्यावेळी आप्पा म्हणतात, हे कसं शक्य आहे? माझ्या सहीशिवाय हे शक्य होऊ शकत नाही. मी anirudhha ला कोणत्याही पेपरवर सहीसुद्धा दिली नाही. त्यावेळी संजना म्हणते, आप्पा अहो कूल कूल, जरा आठवून पहा आणि जरा नीट पेपर पहा, ते पेपर कसले आहेत ते. तेव्हा आता Arundhati लगेच पुढे येते आणि आप्पांकडून ते पेपर घेत पाहते, तर त्यावर खरंच आप्पांच्या सह्या असतात. तेव्हा ती आता नितीनला विचारते, काय हो नितीन, बघा बरं तुम्ही ही फाईल एकदा, तुम्हाला समजतं ना यामधलं? मग आता नितीन ती फाईल चेक करतो, तर आता कोणत्या तरी वकिलाला हाताशी धरून यांनी आप्पांच्या खोट्या सह्या घेतल्या आहेत असं नितीन सर्वांना सांगतो. तेव्हा हे ऐकताच पुन्हा एकदा सर्वांना धक्का बसतो. आता यश हा रागातच म्हणतो, बाबा तुम्ही हे काय केलं? अहो तुम्ही असं करायला नको होतं. त्यावेळी आता Arundhati म्हणते, हे बघ यश, आई आप्पांना बसायला अगोदर खुर्च्या दे. त्यावेळी आता यश त्या दोघांसाठी बसायला खुर्च्या देतो. मग आता Arundhati म्हणते, बोला तुम्हाला काय बोलायचं असेल ते. तेव्हा anirudhha म्हणतो, हे बघा आई आप्पा, मी काही लबाडी वगैरे केली नाही आहे. मी तुम्हाला एकच सांगतोय की मी तुमच्या नकळत वकिलांकडून सह्या घेतल्या हे ठीक आहे, परंतु मला सर्वात जास्त भीती या Arundhati ची वाटते. तुम्ही भावनेच्या भरात येऊन Arundhati च्या आहारी जाऊन तिच्याच नावावर जर हे समृद्धी मेन्शन केलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आम्हाला. आम्ही कुठे राहणार आहोत? तुम्ही आमचा तरी विचार केलाय का? कारण तुम्ही Arundhati शी खूपच टच आहात आणि ती तुम्हाला बरोबर भुलवते हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. म्हणून तो आता आप्पांना म्हणतो की त्यामुळे मी हे सगळं काही केलं. आता Arundhati हसते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आप्पांच्या वडिलांची ती जमीन होती आणि तो बंगलासुद्धा वडिलोपार्जित तो आप्पांकडे आणि आईंकडे येणार आहे आणि मग त्यानंतर तुमच्या नावावर तो होईल. त्यावर अविनाश, विशाखा, यश, अभि आणि बरोबर ईशाच्या नावावर जन्मजात तो हक्क जाणार आहे आणि त्यामुळेच तुम्ही स्वतःच्या संमतीने असं इच्छापत्र बनवू शकत नाही. तुमच्या वकिलांनी हे सांगितलं नाही का तुम्हाला? पुढे आता Arundhati विचारते, नितीन मी म्हटलेलं बरोबर आहे ना सर्व? त्यावेळी आता नितीन म्हणतो, हो बरोबर आहे. Arundhati म्हणते, मग कचऱ्याच्या डब्यात टाकण्यासारखे हे पेपर झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यावेळी संजना म्हणते, बरं ठीक आहे, आम्हाला पूर्ण घर नाही मिळालं ना तरीही चालेल, परंतु आमच्या नावाचा जो शेअर्स आहे ना तो आम्हाला मिळालाच पाहिजे. म्हणजे बंगल्याची व्हॅल्युएशन काढायची आणि तेवढे पैसे मला आम्हाला द्यायचे. मग बरोबर आहे की नाही anirudhha? तेव्हा तो म्हणतो हो बरोबर आहे आप्पा. आप्पा म्हणतात अरे मी एवढे पैसे कुठून देऊ, मग आता मी तुम्हाला फक्त एक महिन्याची मुदत दिली होती असं anirudhha म्हणतो. तेव्हा कांचन आता रडतच म्हणते अरे काय हे डोक्यात तुझ्या खुळूक बसलं आहे, मला कळतच नाही. तेव्हा anirudhha म्हणतो मी काहीही चुकीचं करत नाही आई, तू जरा शांत राहा. मग आता आजचा दिवस पाहण्यापेक्षा मी तेव्हाच जर गेले असते तर बरं झालं असतं असं कांचन आता आप्पांना म्हणते. आणि हा आपलाच मुलगा आहे का नक्की असंही रागात विचारते. आता कांचनला जरा त्रास होऊ लागतो म्हणून Arundhati ही कांचनला सावरू लागते आणि शांत राहा, काही होणार नाही असं म्हणते. मग आता anirudhha चवताळतो आणि म्हणतो Arundhati तू आमच्या मॅटरमध्ये अजिबात पडू नकोस, तुझ्यामुळे हे सगळं काही होतंय. आप्पा म्हणतात Arundhati ला एक शब्द जरी बोललास ना तर मग पहा. मग आता रागातच anirudhha म्हणतो आप्पा हे पहा, ही Arundhati तुमच्यावर भुरळ घालतीये, नुसतं आपलं काही नाही असं म्हणून नाटक करतीये. पण समृद्धीच्या जागी जर टॉवर उभा राहिला तर प्रत्येकाला स्वतंत्र फ्लॅट मिळेल, उगीच अडचणीत राहायची काय गरज आहे. त्यावेळी आप्पा म्हणतात समृद्धीमध्ये फक्त तुमच्या दोघांना अडचण होते, बाकी कुणालाच नाही. आणि तो पुन्हा अभिला विचारतो अभि तू सांग आता, तुला नको एका सेपरेट फ्लॅट? तेव्हा अनघापुढे आता अभि तोंडातून एक शब्द देखील काढत नाही, कारण ती खूप रागात त्याच्याकडे पाहू लागते. मग आता यश म्हणतो मला नकोय तो फ्लॅट, काहीच नकोय, कारण मला समृद्धीतच राहायचंय. anirudhha म्हणतो मग तुम्ही ईशाला विचारा वाटलं तर, ईशाला नकोय का वेगळा फ्लॅट? तेव्हा आता ईशाला कॉल करण्याऐवजी तुम्ही मला विचारा ना असं पुन्हा यश म्हणतो. आणि आम्हाला फ्लॅट वगैरे काही नकोय असंही सांगतो. तेव्हा संजना म्हणते हे बघ बोललास ना तू, मला माहीत होतं तू तर चमचाच झाला आहे त्या Arundhati चा. यश रागातच म्हणतो मी माझ्या वडिलांबरोबर बोलतोय, तू अजिबात मध्ये बोलू नकोस. हा anirudhha रागातच म्हणतो यश तू कुणाशी बोलतो तुझं तुला तरी समजतं का असं म्हणून तो त्याला गप्प करतो. नंतर anirudhha म्हणतो हे पहा आप्पा, मला जर तुम्हाला समृद्धी द्यायची नसेल तर नका देऊ, परंतु मला तेवढे शेअर्स द्या, पैसे द्या. त्यावेळी आप्पा म्हणतात मी एवढे पैसे कुठून आणू? मग आता anirudhha म्हणतो माझाही नाईलाज आहे, तुम्ही कुठून आणायचे तिकडून आणा. त्यानंतर anirudhha म्हणतो मी या घरासाठी खूप कष्ट केले आहेत, तुम्ही जो बंगला बंगला म्हणता ना आप्पा, अहो त्या बंगल्यामध्ये तर अगोदर फक्त दोनच रूम होत्या आणि त्या रूममध्ये तुम्ही संसार करायचात, परंतु मी माझा सर्व इन्सेंटिव्ह त्याचबरोबर माझे सर्व असणारे पैसे मी वर खोल्या बांधण्यामध्ये खर्च केले, मग मला ते माझे पैसे नकोत का आता असं म्हणून तो खूपच चिडतो. विशाखा म्हणते अरे तुझ्या संसारासाठी तू हे केलंस, बाकी कुणासाठी नाही. मग आता विशाखा तुलाही चांगलं तोंड फुटायला लागलं ग, समृद्धीचे एवढे पैसे मिळणार म्हणून तुम्ही सुद्धा आता आई आपणच्या बाजूने झाला आहात का, तुम्हाला त्यांचा पुळका आलाय का असं म्हणून आता anirudhha तिलाही खूप बोलतो.
त्यानंतर पुढे आता आप्पा म्हणतात, म्हणजे तू हे तुझं म्हणून केलं नव्हतं, फक्त स्वतःसाठी केलं होतं पुढचा विचार करून, तेव्हा तुम्हाला काय समजायचं ते समजा, असं म्हणून anirudhha चिडतो. त्यावेळी आता कांचन म्हणते, शांत बसा रे, मला नाही सहन होत हे सगळं. मग आता संजना म्हणते, झाली यांची नाटकं सुरू. अहो आई तुम्ही जरा शांत बसा, आपलं वय झालंय म्हटल्यावर जरा तोंड गप्प ठेवायला नको का तुम्ही? तेव्हा आता कांचन आणि आप्पांना होणारा त्रास पाहून Arundhati रागातच anirudhha ला म्हणते, हे पहा तुम्हाला तुमचा हिस्सा हवाय ना, तुम्ही महिन्याची एक मुदत दिली होती ना, ती अजून संपलेली नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता सांगते की एका महिन्याच्या आत मी तुम्हाला तुमचे पैसे द्यायला तयार आहे. आता हे ऐकताच anirudhha हसतो आणि म्हणतो, अगो अगोदर अमाऊंट किती आहे ते चेक कर आणि मगच ते पैसे दे. त्यावेळी आता Arundhati म्हणते, कितीही पैसे असू देत मी द्यायला तयार आहे. तेव्हा सर्वजण Arundhati कडे पाहतच राहतात की आता इथून पुढे एवढे पैसे Arundhati आणणार तरी कुठून. मग आता ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत मी पैसे देत नाही ना एका महिन्याच्या आत तोपर्यंत माझ्या आई आप्पांना त्रास द्यायचा नाही. मी पैसे दिल्यानंतर हक्क सोड प्रमाणपत्र तुम्ही द्यायचं आणि इथून समृद्धीच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही. तेव्हा anirudhha आता रागातच तिथून जातो. त्यावेळी Arundhati त्यांच्याकडे खूपच रागात पाहू लागते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये anirudhha म्हणतो, तुला समजतंय का ती Arundhati किती कॉन्फिडंट होती ते. संजना म्हणते, एका महिन्याच्या आत पैसे द्यायला आहे का तिच्याकडे तेवढे पैसे? आणि जर तिने पैसे एका महिन्याच्या आत दिले नाही तर हवा तो बिल्डर आणून इथे आपण हवं ते करू शकतो, तुला समजतंय का? दुसरीकडे Arundhati आता यशला म्हणते, काहीही करून मी त्यांचे पैसे त्यांना एका महिन्याच्या आत देणारच. त्यावेळी यश विचारतो, कसे पण आई? Arundhati ला जरा टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.